तुम्ही बघता या ठिकाणी काही आंदोलनकर्ते या ठिकाणी लपले जातात. दगड जे आहेत ते मोठ्या प्रमाणात दोन्ही बाजूने येत आहेत. आपण बघता या ठिकाणी पोलिसांकडे तर खरं पाहिलं तर त्यांच्या सुरक्षेसाठी काही या ठिकाणी नाहीये, तरी देखील पोलिसांनी मोठ्या हिमतीने या ठिकाणी या दगड फेकणाऱ्या आंदोलनकर्त्यांवरती कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी हा मोठ्या प्रमाणात दगडफेक आहे पोलिसांच्या दिशेने सुरू झालेला आहे आणि आंदोलनकर्ते जे आहेत ते या ठिकाणावरून आता पसार झालेले आहेत. जर बघितलं तर आता हे सगळे स्टेशनवरती हे दगड पडलेले आहेत, मोठे मोठे दगड जे आहेत ते या ठिकाणी अजूनही पाहिलं तर पुढे अंबरनाथच्या दिशेला आंदोलन करते गेलेले आहेत आणि पोलीस त्यांच्या मागे पळत आहेत. मात्र आंदोलनकर्ते जे आहेत ते अजूनही दगड जे आहेत ते पोलिसांच्या दिशेने मारत आहेत. अत्यंत गंभीर असं हे ही घटना आणि हे आंदोलन जे आहे ते सुरू आहे या ठिकाणी. मात्र अजूनही दगड जे फेकण्याचं थांब थांबलेलं.